नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत डेकोरेशन दिवाळीसाठी करत असतात अर्णव आणि ईश्वरी. त्याच वेळेला त्यांचा झोक जातो आणि ईश्वरीच्या अंगावरती इथे अर्णव पडतो. दोघंजणं एकमेकांकडे पाहत असतात. त्यांना ते सगळे क्षण आठवत असतात ज्यावेळेला ते दोघंजणं एकमेकांच्या जवळ आले. काहीतरी जाणवतं त्यांना, पण ते काय आहे ते एकमेकांना सांगता येत नाही. अर्णवला तर कळून चुकलं आहे ते प्रेम आहे, पण अजून ईश्वरीला ते काही उलगडलेलं नाही. त्याच्यामुळे ती अजूनही हे सगळं काय चाललं आहे म्हणून भांबवलेले आहे. त्यातले त्यात लावण्याही त्या घरात आलेले असते आणि त्याच वेळेला ह्या दोघांना अशा सिच्युएशनमध्ये पाहून तिचा संताप होतो. आणि त्याच वेळेला घरात एंट्री करताना अर्णव आणि ईश्वरीला इथे राजेशही पाहतो. ते दोघंजणं एकमेकांच्या अंगावरती पडलेले, एकमेकांचे डोळ्यात डोळे घालून इतके मग्न असतात, त्यांना आजूबाजूला काय चाललं आहे याचंसुद्धा भान उरलेलं नसतं. दोघंजणं फक्त एकमेकांकडे पाहत असतात. लावण्या रागारागाने वल्लवीच्या रूममध्ये जाते तिला सांगण्यासाठी. राकेशचा मात्र संताप झालेला असतो. त्याला सुचेनासं होतं काय करावं आणि काय नाही, पण तोही तिथून निघून गेलेला असतो. अर्णव आता उठतो आणि ईश्वरीला म्हणू लागतो की बघ ना, माझा पाय सटकला म्हणून मी पडलो, सॉरी सॉरी असं करत तो तिच्याशी बोलत असतो. तिला हात देतो उठवण्यासाठी. तिला खूप विचित्र वाटत असतं, कसं त्यांच्या हाताला हात लावा असा विचार पडलेला असतो. आणि मग तो तिला म्हणतो की माझा हात पकडून उठव, आणि मग ती हातात हात घेते आणि उभी राहते. तिला फार गुदमरल्यासारखं, गहिवरल्यासारखं होतं. तिला काय होतं हेच कळत नाही. मग ती तिच्या खोलीत निघून जाते. त्याच वेळेला तिला भेटण्यासाठी इथे तिची बहीण नम्रता आलेली असते, फराळाचं घेऊन आलेली असते. आणि तिला एवढं भांबवलेलं पाहून ती म्हणते, माझी बहीण इतकी बोलकी बडबडी आज काहीच का बोलत नाही, कसल्या विचारात बसली आहे तू, असा प्रश्न तिने आता विचारलेला असतो. इथे ईश्वरी सांगू लागते की का कुणास ठाऊक, मला असं खरंच काही कळेनासं झालं आहे की मी कोणत्या परिस्थितीत आहे, मला काही सुचत नाही, कधी काय विचार करावा काय करावा तेच कळत नाही, कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यायला हवं आणि कोणत्या नाही तेही समजेना तो होते. खरं तर नम्रता आता इथे ईश्वरीला समजून सांगते की तुझा स्वभाव खूप बडबडा बोलका आहे, तू ना सगळ्या गोष्टी आत्ताच क्लिअर करून घे, एखाद्या गोष्टीचं ओझं तुझ्या मनावर ठेवू नको, खरंच मन मोकळेपणाने सगळ्या गोष्टींचा स्वीकार कर. ईश्वरी म्हणते म्हणजे नक्की करू तरी काय, खरं तर मी आता हे लग्न मान्य केलं आहे, ते निभवायचं पण आहे, पण त्याला नाव काय द्यावं. त्यावेळेला ईश्वरीला नम्रता सांगते, तू फार जास्त विचार करत आहे, तू ना सगळ्या गोष्टींना खूपच डोक्याने विचार करून विचार करते, कधी कधी तू मनानेही विचार कर, तुझं दिल तुला काय सांगतो, तुझं मन तुला काय सांगतं ते ऐक आणि त्यानुसार तू आता निर्णय घे. तू अजून जास्त कन्फ्युजन वाढू नको, ते वाढत राहिलं की मग तुला तुझे निर्णय घ्यायला सोपं पडणार नाही. असं म्हणत आता ईश्वरीला नम्रता सांगत असते की तू शांत डोक्याने विचार कर, जास्त घाईगडबड करू नको. आईने दिलेलं फराळ ती तिच्या बहिणीला देते आणि आता मी निघते असं सांगू लागते. आणि ईश्वरीही म्हणते हो, घरी पोहोचल्यावरती मला कॉल कर, सांभाळून जा, आईबाबांना सांग मी इथे मजेत आहे.
त्याच वेळेला तिथे आकाश नम्रताला पाहून आलेला असतो आणि तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतो आणि म्हणतो की तुला सोडवायला मी येऊ का? तर ती नकार देत असते. ईश्वरी म्हणते जा ना मग, त्यांना तिकडे काम आहे, ते तुला सोडवून देतील. मग ईश्वरीच्या हट्टाखातर इथे नम्रता त्याच्यासोबत जायला तयार होते. मग इथे नम्रता विचारू लागते, नक्की तुम्हाला काय काम आहे तिकडे, नक्की जायचं आहे की माझ्यासाठी येणार आहे? तर तो म्हणतो नाही, माझं काम आहे म्हणून मी येणार आहे. मग ईश्वरी घरात निघून जाते बाय करून. ती नको नको म्हणत असते गाडीत बसण्यासाठी, पण जबरदस्तीने इथे आपला आकाश नम्रताला घेऊन जातो. इथे ईश्वरी घरामध्ये जात असताना तिला पाठीमागून राजेश आवाज देतो आणि त्याला पाहून ती घाबरते, घाम फुटतो, मागे वळून पाहते. त्याच वेळेला इथे वल्लवी आणि लावण्याही आलेले असते. ही ईश्वरीशी बोलण्यासाठी त्यांच्याकडे येत असतात. मग लगेचच इथे राजेश कानाला फोन लावतो, मी मोबाईलवर बोलतोय असं दाखवत तिथून निघून जातो आणि जाऊन त्या पिलरच्या मागे उभा राहतो. इकडे लावण्या धमकी देत असते ईश्वरीला, तुला काय वाटतं की तू माझा अर्णव माझ्यापासून हिरावून घेशील? असं होणारच नाही. तुला जे काही वाटतंय ते कधीच मी यशस्वी होऊ देणार नाही. आज जरी तू त्याची बायको म्हणून ह्या समाजात वावरत असली तरी एक दिवस असा येईल की तो तुला सोडेल आणि पुन्हा माझ्याकडे येईल आणि तो माझा होईल. मग माझं नाव लावण्य राज शिर्के असेल, असं मोठं अभिमानाने ती इथे सांगत असते. आणि तिला ईश्वरी सांगते की माझ्या गळ्यातलं जे मंगळसूत्र आहे ते आजही सत्य आहे आणि उद्याही सत्यच राहणार, त्या गोष्टीत कधीच बदल होणार नाही आणि अर्णव माझा आहे आणि माझाच राहणार. त्यावेळेला लावण्या म्हणते की हे जबरदस्तीचं नातं आहे, जबरदस्तीने स्वीकारलं आहे त्यांनी तुला, पण ते निभल का नाही हे सांगता येत नाही, त्यामुळे ज्या दिवशी ते निभणार नाही त्या दिवशी मी त्याला स्वीकारेल, असं म्हणत इथे लावण्याला सांगायचं असतं की ईश्वरीला तू ज्या नात्यात आहे त्या नात्याला नाव नाही, गाव नाही, काहीच नाही, तुम्ही दोघांना एकमेकांवर प्रेम करताना काही, आणि कशावरून तो तुझ्यासोबत कायमचा राहील, म्हणजे तो कधी ना कधी तुला सोडेल आणि माझ्याकडे येईल, त्यावेळेला मी त्याचा स्वीकार करेल, असं स्पष्टपणे जेव्हा लावण्य सांगते का कुणास ठाऊक इथे ईश्वरी भांबावून जाते. ईश्वरीला खरंच काही सुचेनासं होतं, खरंच आपण या नात्यात का राहतोय, फक्त मित्रमैत्रीण म्हणूनच तर राहतोय ना. आणि ह्या गोष्टीवरती खूप विचार केल्यानंतर तिच्या लक्षात येतं की आपल्या नात्याला काहीच नाव नाही, फक्त मैत्रीचं नाव आणि जबरदस्तीने केलेलं, माझ्यावर उपकारासाठी केलेलं हे लग्न. वल्लवी ही इथे जाणीव करून देते तिला की तुझ्यासाठी उपकारासाठी लग्न केलं आहे, त्या लग्नाला जास्त दिवस टिकूच देणार नाही मी, एक दिवस ते तुटेल आणि माझ्या घरात लावण्या पुन्हा एकदा सून म्हणून येऊ शकेल आणि हे लवकरच सगळं घडेल, असं म्हणून इथे लावण्या आणि वल्लवी निघून जातात. इथे ईश्वरी विचारात पडलेली असते. त्या तिघींचं बोलणं राजेश ऐकत असतो आणि त्यालाही या गोष्टीचा फायदा होणार. जितक्या लवकर ती भानावर येईल तितक्या लवकर तिला मला मिळवायला सोपं पडेल. तो परत तिला बोलण्यासाठी जातच असतो, तितक्यात तिथे अर्णव येतो. अर्णवला पण पुन्हा एकदा राजेश मागे लपतो. अर्णव ईश्वरीला म्हणू लागतो की तू कोणत्या विचारात मग्न आहे, काय विचार करत आहेस तू, तुझं मन थाऱ्यावर दिसत नाही आहे. तर ती काहीच बोलत नाही आणि एकदम भांबवलेल्या परिस्थितीत ती तिच्या खोलीत निघून जाते. तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न इथे अर्णव पुन्हा एकदा करू लागतो, पण तिला खरंच काही सांगताच येत नाही. आपण का इथं राहतोय, आपल्या लग्नाचा अर्थ काय, आपल्यात नातं काय, सगळंच कसं हरवल्यासारखं वाटतंय असं म्हणत असते. इथे विषय बदलण्यासाठी अर्णव म्हणत असतो की चला आपण पुन्हा डेकोरेशन अर्धं राहिले ते पूर्ण करूया, पण इथे ती नको नको म्हणत असते. बघता बघता रात्र झालेली असते, तिने नकार दिलेला असतो. मग तिला सरप्राईज देण्यासाठी आता अर्णव स्वतः सगळं काही प्लॅनिंग करून छान डेकोरेशन करतो. रात्री ज्यावेळेला ती शांत मनाने झोपायला जात असते त्यावेळेला तिला तो झोपण्या अगोदर मला तुला काहीतरी दाखवायचं आहे असं म्हणतो आणि तिला घेऊन मग तो खाली येतो. खाली आल्यानंतर तिथे ईश्वरी पाहू लागते, किती छान डेकोरेशन केले, वाव म्हणते ती. आणि तिला हाताला धरून हक्काने अर्णव सगळं काही दाखवत असतो, तुझ्यासाठी एवढं सगळं डेकोरेशन केलं, तुला आवडलं ना? तर ती म्हणते अगदी सुंदर आहे सगळं. आणि आकाशकंदील बाहेर बघायला जाते त्यावेळेला आकाशकंदीलला पण म्हणते किती सुंदर दिसतो इथे. खरंच काही गोष्टी सुंदर असतात पण त्याला हात नाही लावू शकणार आपण, हात लावलं की भासतं. अशाच आपल्या आयुष्यात कितीतरी गोष्टी आहे ज्यांना आपल्याला असं वाटतं की आपल्या आयुष्यात असाव्या, पण त्या आपल्याला असू नाही शकत. या गोष्टीचा खेद तिला वाटत असतो. आणि मग ईश्वरीचे मन धरणी करण्यासाठी अर्णव तिचं मन बदलण्यासाठी तिच्याशी गप्पा गोष्टी करतो, इकडच्या तिकडच्या गोष्टी करू लागतो आणि मी तुझ्यासाठी कायम तुझ्यासोबत राहील असंही तो तिला ठामपणे सांगतो. पण तिला पण पुन्हा एकदा ते आठवतं की लावण्या सांगते की मी जबरदस्तीचं नातं आहे, जबरदस्तीने त्यांनी मला स्वीकारले, त्यांनी माझा स्वीकार केलेला नाही. या गोष्टीचं तिला भान येतं आणि ती पुन्हा एकदा त्या अर्णवचा हात सोडून देते. अर्णवला विचित्र पण वाटतं की ही अशी का वागत आहे, त्याला कळतच नाही नक्की काय झालं आहे. नेमकं त्याला फोन येतो आणि तो घरात निघून जातो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल की नरक चतुर्दशी म्हणजे नरकाचा वध. आता ह्या नरकासुराचा वध मी करणार असंही ते सगळ्यांसमोर अर्णव म्हणतो. तर त्याची बहीण म्हणते तू ह्या गोष्टीला तू कधी मानत नाही, आज कसं काय तू करायला तयार झाला आहे रे? तर तो म्हणतो मानत नव्हतो, आता मी मानायला लागलो आहे. तुला मी आज माझ्या नको असणाऱ्या गोष्टींचा जो नरकासूर आहे त्याचा वध करून दाखवणार असं म्हणत तो राकेशकडे पाहत पाहत पायाखाली निंबू ठेवतो आणि त्या निंबाला स्वतःच्या पायाने चिरडून टाकतो. असाच वध मी एक दिवस नरकासुराचा करेल. त्यावेळेला असा माझ्याकडे पाहून काय बोलतोय असं म्हणत तिथे राकेश त्याच्याशी बोलू लागतो आणि त्याला म्हणतो की आज दिवाळीचा दिवस आहे, शुभ दिवस, शुभेच्छा द्यायच्या चांगल्या, हो की नाही? आणि ईश्वरीलाही तो हेच म्हणत असतो. तर ईश्वरी म्हणते वेळ आले आहे नरकासुराचा वध करण्याचा आणि ते सगळं काही संपवण्याचा, आणि तोच प्रयत्न आता आम्ही इथून पुढे करणार. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.